Hey guys, welcome to my channel Trending with Pratik. आज तुमच्यासाठी आणली आहे मारुतीची A-Star 2011 top model ZXI, first owner गाडी आहे. गाडीचं रनिंग जेन्युन फक्त 35,000 किलोमीटर चाललेली आहे. ZXI top model आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फीचर्स जर म्हणला तुम्ही, तर फीचर्समध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये चारही पॉवर विंडो आहे. त्याच्यानंतर एअर बॅग आहे. महत्त्वाचं सेफ्टी फीचर्स आहे. 2011ची गाडी असून एअर बॅग आहे, ABS आहे, AC, company fitted music system. त्याच्यानंतर दोन्ही गाड्यांच्या ओरिजिनल चाव्या आहेत, सेंटर लॉकिंग आहे. बॅकचा स्पेस बघितला तरी एकदम न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे, ॲज अ न्यू. 35,000 फक्त जेन्युन चाललेली आहे. गाडीचे चारही टायर एकदम बेस्ट कंडिशनमध्ये आहेत. त्याचा बूट स्पेस पण चांगला आहे आणि गाडीचा नंबर सुद्धा एकदम बेस्ट आहे, 2060. गाडीचा नंबर तुम्ही बघू शकता, MH 02 2060. गाडीचा नंबर पण एकदम बेस्ट आहे. तर ही गाडी तुम्हाला मायलेजसाठी एकदम बेस्ट आहे. ही गाडी तुम्हाला सिटीमध्ये 20-22 ॲव्हरेज देईल, हायवेला 25+ ॲव्हरेज देते. गाडीच्या दोन्ही चाव्या ओरिजिनल आहेत. आणि ही गाडी तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला बजेट कार, विमाननगर, पुणे येथे यावं लागेल. आणि गाडीची प्राइस आहे फक्त ₹1,90,000, ऑल इन्क्लुडिंग ट्रान्सफर, इन्शुरन्स सगळे यामध्ये इन्क्लुडिंग राहील. तर लवकरात लवकर आपली आवडती गाडी बुक करा आणि बजेट कारला व्हिजिट करा.